हा video एका शेतकरी मुलाच्या लग्नासंदर्भात आहे, त्यामुळे विनंती आहे की video पूर्ण बघा आणि आवडल्यास तुमच्या शेतकरी मित्राला किंवा जो मित्र तुमच्या लग्नासाठी प्रयत्न करतोय त्याला नक्की शेअर करा. तर हा video Satara जिल्ह्यातील एका शेतकरी मुलाचा आहे. हल्ली आपण पाहतोय की मुलं लग्नासाठी एक दोन तीन वर्ष प्रयत्न करतात आणि नाही लग्न झालं तर टेन्शनमध्ये जातात किंवा काही निगेटिव्ह विचार करतात. तर त्यांनाच मला सांगायचं आहे की या मुलाने एक दोन तीन नाही तर तब्बल दहा वर्षे लग्नासाठी प्रयत्न केले आणि आपल्या इथे नावनोंदणी केल्यानंतर अवघ्या दहा दिवसांमध्ये त्याचं लग्न झालं. त्यामुळे तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे की कृपया खचून जाऊ नका, निगेटिव्ह विचार करू नका, घरात भांडू नका, आईवडिलांच्या अंगावर धावू जाऊ नका. निश्चित तुमचाही तो एक दिवस नक्कीच येईल, त्यासाठी कृपया सातत्याने प्रयत्न करा. जो प्रयत्न करेल त्याचंच लग्न होईल, कारण म्हणतात ना, प्रयत्नांती परमेश्वर, तर ते खरेच आहे. तो सर्व पाहत असतो. फक्त तुम्ही कधीच शेवटपर्यंत प्रयत्न सोडू नका जोपर्यंत लग्न होत नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. तर आज आपण एक successstory पाहणार आहे आणि अशा व्यक्तींना भेटणार आहे की ज्यांचा प्रवास पाहिल्यानंतर निश्चितच तुम्हाला प्रेरणा मिळेल आणि video आवडल्यास तुमच्या ओळखीचे जे कोणीही असतील त्यांना निश्चित video send करा. तर माहिती पाहूयात. अं, नमस्कार. आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत तुमचा जो जीवनाचा प्रवास आहे तर तो आपण लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन, तर त्याची माहिती तुम्ही द्या. तर अं, तुमचं नाव काय आहे?
अजय संभाजी ढाणे.
संध्या अजय ढाणे.
तर तुमचं जे लग्न कसं झालं, लग्नाच्या आधी तुमची मानसिकता काय होती, तर तो प्रवास आम्हाला नक्की सर्वांना ऐकायला आवडेल. तर तो तुम्ही थोडक्यात प्रवास सांगू शकता.
नमस्कार, मी अजय संभाजी ढाणे, मुक्काम पोस्ट पाडले निनाम, तालुका जिल्हा सातारा. तर मी एक शेतकरी मुलगा आहे. माझी वैयक्तिक माहिती मी तुम्हाला देत आहे आता. तर माझी म्हणजे पहिल्यापासून परिस्थिती हालाक्याची असल्यामुळे माझं शिक्षण वगैरे पूर्ण झालेलं नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे परिस्थितीनुसार शिक्षण न झाल्यामुळे मला शेती करावी लागली आणि शेती करत असल्यामुळे मला मुली कोण देत नव्हतं. तर त्यातून मी प्रयत्न करत राहिलो पहिल्यापासून की आज नाही झालं तर उद्या होईल, उद्या नाही झालं तर एक महिन्यानं होईल, असा मी प्रयत्न करत राहिलो आणि इच्छाशक्ती ढासळून दिली नाही. आणि वैयक्तिक म्हणजे आपण समाजाला काय म्हणतो आपल्याला त्याच्यापेक्षा आपलं मन आपल्याला काय सांगतंय हे आपण जाणं दृष्टीच्या कोणातून गरजेचं आहे. तरी मला इतर मुलांना, शेतकरी मुलांना हे सांगण्याची इच्छा आहे की कुणी खचून जाऊ नका. खचून गेल्यामुळे काय होतं, आपला मानसिक ताणतणाव वाढतो, त्याच्यामुळे घरच्यांना त्रास होतो, बाहेरच्यांना त्रास होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्यसनाधीन होऊ नका. व्यसनाच्या आहारी आत्ता जाण्याची संख्या जास्त वाढलेली आहे. तरी प्रयत्न हा कुणी कमी केला नाही पाहिजे. प्रयत्न केल्यानंतर यश हे अवश्य मिळतंच. मी आता माझी वैयक्तिक माहिती तुम्हाला सांगतो. मी सगळ्या अपेक्षा सोडून दिलेली की आता बाबा आपलं काय लग्न होत नाही. आत्ता माझं वय वर वर्ष एकोणचाळीस रनिंग आहे, तरी मी प्रयत्न सोडले नाहीत, प्रयत्न करतच राहिलो आणि आज त्याचं मला फळ मिळालेलं आहे.
तर मी वैयक्तिक सायकलवरती फिरणारा मुलगा आहे, गरीब कुटुंबातील एक शेतकरी मुलगा आहे. माझी इच्छाच नव्हती, माझ्याकडे गाडीसुद्धा नव्हती टू व्हीलर, पण आज रोजी माझं लग्न झालेलं आहे. तरी माझा प्रवास म्हणजे पर्यंत आम्ही पाहुण्या रावळ्यांच्यात वगैरे भरपूर स्थळ पाहण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला कुठून प्रतिसाद मिळालेला नाही. आणि त्यातूनच आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमाद्वारे हे शिवराज सर मला भेटले. शिवराज सर भेटल्यानंतर सोशल मीडियाद्वारे मला एक स्थळ आलं. ते स्थळ कसं आलं तर मी मुळात हालाकीची परिस्थिती असल्यामुळे मला कोणीही पाहुण्या नातेवाईकांनी मला विचारलं नाही, कुणी स्थळ बाबा आहे उपलब्ध आहे असं सांगितलं नाही. त्यातून मला एक स्थळ मिळालं आणि त्यातून मिळाल्यानंतर शिवराज सरांनी मला भरपूर सहकार्य केलं. असं सहकार्य मला कुठल्याही वधूसूचक केंद्रातून मिळालेलं नाही. भरपूर वधूसूचक केंद्रामध्ये आम्ही नाव नोंदणी केली होती, पण आम्हाला तिथून नुसतं लकडलकडीचीच कामं करण्यात आली. आणि असं म्हणजे मला वाटलं सुद्धा नव्हतं की माझं इतक्या लवकर स्पीडमध्ये लग्न होईल. मोजून मला वाटतं आमच्या सोशल मीडियाद्वारे म्हणजे शिवराज सरांची माझी गाठ पडली. तिथून आम्ही जर बोलणं झाल्यानंतर माझं मूळ निव्वळ दहा दिवसात लग्न झालेलं आहे. असं म्हणजे मला वाटलं सुद्धा नव्हतं की माझं होईल. त्यामुळं मला तरुण मुलांना, पिढीने शेतकऱ्यांना मुलांना सांगण्याची इच्छा आहे की खचून जाऊ नका. प्रयत्न केल्यानंतर यश हे भरपूर येतच. आज नाही झालं तरी सहा महिन्यानं होईल, सहा महिन्यात झालं तर वर्षात तरी होईल. कितीही वय वाढलं तरी लग्न हे होईलच. तुम्ही खचून जाऊ नका. आज रोजी माझं जिवंत उदाहरण आहे. माझं एकोणचाळीस रनिंग असताना सुद्धा माझं लग्न झालं.
निश्चितच तुमची जी माहिती आहे ते ऐकून आपल्यातील जे सर्व शेतकरी बांधव आहेत किंवा ज्या मुलांचं लग्न रखडलेलं आहे, आता बऱ्याच मुलांची वय तिशी ओलांडलेली आहे, काही मुलांनी चाळीशी ओलांडलेली आहे, तर निश्चितच त्या मुलांना प्रेरणा मिळेल. कारण ज्यावेळेस आपण भेटलो होतो त्यावेळेस सांगितलेले की मी आता जवळजवळ दहा वर्ष झाली मुली पाहत आहे. अनेक वधूवर सूचक केंद्राकडून किंवा अनेक एजंट लोकांकडून तुमची फसवणूक झालेली होती आणि पै पाहुणे सुद्धा दखल घेत नाहीत, काही कारणामुळे मुलींच्या सध्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. तर निश्चितच तुम्हालाही एक चांगली सुविद्य पत्नी तुम्हाला मिळालेली आहे, तर त्यांचा जीवन प्रवास ऐकायला निश्चितच तुम्हाला आवडेल. तर आपण आता अजय ढाणे यांच्या सुविद्य पत्नी सौ संध्या यांचा आपण जीवन प्रवास पाहूयात.
नमस्कार, मी संध्या अजय ढाणे. माझं शिक्षण एम ए झालं आहे, एम ए हिंदी. अ, माहेर सातारा रोड पाडळी. अ, माझं लग्न शिवराज मराठा वधूवर सूचककडून झालं आहे. माझ्या लग्नासाठी शिवराज सरांनी खूप अ, मनापासून प्रयत्न केलेत. माझं माझ्या आईनं वर्षापूर्वी नाव दिलेलं माझं, तर अ, त्या शिवराज सरांनी खूप प्रयत्न केले माझ्यासाठी आणि अ, माझा व्हिडिओ त्यांनी यूट्यूबवर टाकला आणि तिथून मला स्थळ यायला सुरुवात झाली. मी अ, शेतकरीच नवरा का निवडला, अ, कारण अ, मला कर्तृत्ववान अ, मुलगा पाहिजे होता. नुसताच पैसा पैशाला अ, काही किंमत नाही, म्हणजे स्वभाव, अ, माणसं चांगली असणं महत्त्वाचं आहे.
अ, गरीब असला तरी चालेल, पण अ, निर्व्यसनी असावा असं वाटत होतं आणि अ, घरची माणसं चांगली असावीत आणि असं काही नाही की शहरातलाच पाहिजे, गावाकडचे पण मुलं चांगली आहेत. अ, शेतकरी असलं तरी कर्तृत्व पाहिजे, अ, म्हणजे काही करण्याची अ, ताकद पाहिजे, हे सांगणं आहे आजकालच्या मुलींना माझं. अ, मला लग्नासाठी भरपूर स्थळं येत होती. माझी अपेक्षा होती अशी की अ, स्त्रियांचा आदर करणारा असावा. आमच्या लग्नाला दोन वर्ष होतील आता पुढच्या महिन्यात. अ, आम्हाला एक मुलगी आहे अ, एक एका वर्षाची. आमचा संसार अ, चांगला चालू आहे, सुखाने चालू आहे. मी आज खूप सुखी आहे आणि समाधानी आहे. माझी अ, सर्व मुलींना विनंती आहे की तुम्ही अ, गावाकडच्या अ, गावाकडच्या मुलांना पण अ, प्राधान्य द्यावं. माझं शिक्षण एम ए झालेलं असून सुद्धा मी बारावी शिकलेला मुलगा मुलाची निवड केली आहे. तर तुम्ही पण विचार करा.
आमच्या सुखी संसाराच्या वेलीवर उमललेलं हे नाजूक फूल म्हणजे माझी मुलगी अभिज्ञा. ह्या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे मला मुलांना सांगण्याची इच्छा आहे की माझंही सदतीसाव्या वर्षी रन लग्न झालेलं आहे, पण मी प्रयत्न सोडले नाहीत. प्रयत्न केल्यानंतर यश हे निश्चितच मिळेल आणि माझं ते जिवंत उदाहरण आहे. आज रोजी माझ्या लग्नाला दोन वर्ष पूर्ण झालेली आहेत. माझा सुखी संसार चाललेला आहे. त्यासाठी तुम्हाला मी एक वाक्य सांगू इच्छितो.
तुफानों से डरकर नैया कभी पार नहीं होती.
कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.